काही महिन्यांपूर्वी झी मराठी वाहिनीवर शिवा मालिका सुरू झाली. बारा फेब्रुवारीपासून शिवा मालिका प्रेक्षकांच्या भेटी येणार होती. पण ऐनवेळी पे मालिकेचं प्रक्षेपण रखडलं. बारा फेब्रुवारीला रात्री नऊ वाजता शिवा मालिकेच्या पहिल्या भागाचं प्रक्षेपण तांत्रिक कारणामुळे झालंच नाही. त्यामुळे दिग्दर्शकाने याची माफीसुद्धा मागितलेली होती. यामुळे प्रेक्षकांचा चांगलाच हिरमोड झाला आणि नाराजीचे वातावरण पसरलेलं होतं. एवढी मोठी चूक कशी काय झाली अशी विचारणा नेटकऱ्यांकडून होऊ लागली होती. पण हीच मोठी चूक पुन्हा एकदा अभिनेत्री श्रुती मराठेच्या नव्या मालिकेकडून झालेली आहे. अभिनेत्री श्रुती मराठे व तिचा पती अभिनेता गौरव घाटणेकर यांची निर्मिती संस्था ब्लॅक कॉफी प्रोडक्शनची नवी मालिका भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा ही दहा जूनपासून रात्री आठ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार होती. या मालिकेत अभिनेत्री अनुष्का बोऱ्हाडे व अभिनेता गौरव घाटणेकर मुख्य भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. तुझविन सख्या रे या गाजलेल्या मालिकेनंतर गौरव मुख्य भूमिकेत झळकणार आहे. त्यामुळे भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा ही नवी मालिका पाहण्यासाठी प्रेक्षकांची उत्सुकता पाहायला मिळत होती. पण पहिल्याच दिवशी प्रेक्षकांचा हिरमोड झालेला होता. तांत्रिक कारणामुळे भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा मालिकेचा पहिल्या भागाचं प प्रेक्षेपण होऊ शकलं नाही. त्यामुळे या दरम्यान अभिनेता सुबोध भावे व अभिनेत्री शिवानी सोनारची तू भेटशी नव्याने या नव्या मालिकेची वेळ जाहीर करण्यात आली. पण प्रेक्षकांच्या हिरमोड झाल्यामुळे वाहिनीकडून माफी मागितली गेलेली आहे. सोनी मराठीचा सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून प्रेक्षकांची त्यांनी माफी मागितली. नमस्कार, काही तांत्रिक कारणामुळे भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा मालिकेचा आजचा पहिला भाग प्रदर्शित होऊ शकणार नाही. याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. पहा ही नवी कोरी गोष्ट उद्यापासून रात्री आठ वाजता सोनी मराठीवर, अशा आशयाची पोस्ट त्यांनी शेअर केलेली आहे. तर तु दरम्यान भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा मालिकेत अनुष्का बोऱ्हाडे लक्ष्मीची व्यति व्यतिरेकता साकारत आहे, तर गौरव घाटणेकर हर्षवर्धनच्या व्यक्तिरेखेत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता ही नवी जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस पडते की नाही हे येत्या काळातच स्पष्ट होणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत.